नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे नवीन डेलीवेअर साडी. बघू शकता मैत्रिणींनो, किती सॉफ्ट आणि सुंदर अशी साडी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यातला हा पहिला कलर आहे पिंक कलर आणि त्याच्यावर व्हाईट फुलाची डिझाईन आहे. बघू शकता मैत्रिणींनो आपण, किती सुंदर अशी साडी आहे. त्यातला हा दुसरा कलर आहे मेहंदी कलर. एकदम सुंदर अशी साडी आहे आणि एकदम लाईट वेट प्रकारचं सूत आहे या साडीचं. खूपच सुंदर अशी साडी आहे. बघू शकता मैत्रिणींनो, आपण डेली यूजसाठी ही साडी यूज करू शकतो. आणि त्यातला कलर आहे हा तिसरा डार्क नेव्ही कलर आणि त्याच्यावर ह्या व्हाईट फुलाची डिझाईन एकदम सुंदर अशी दिसत आहे. बघू शकता मैत्रिणींनो आपण ह्या व्हिडिओमध्ये आणि खूपच सुंदर कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि तुम्हालाही ती साडी नक्की आवडेल. ह्यातला हा कलर बघू शकता, डार्क ब्ल्यू कलर. या सेटमध्ये हा कलर खूपच सुंदर असा आहे आणि एकदम उठून दिसेल प्रत्येक मैत्रिणींना अशी ही साडी आहे. आणि त्यातला हा कलर आहे डार्क ब्ल्यू नंतरचा हा लाईट ब्ल्यू कलर. ज्यांना लाईट कलर आवडत असेल त्या मैत्रिणींसाठी लाईट कलरची साडी आणि ज्यांना डार्क कलर आवडत असेल त्यांच्यासाठी डार्क कलरच्या साडी या सेटमध्ये आहेत. ज्या मैत्रिणींना बिना लेसवाली साड्या लागत असेल त्या मैत्रिणींसाठी ही साडी एकदम छान अशी आहे. ज्यांना साडीला काठ नको असते, ज्यांना बिना काठवाली साडी पाहिजे त्या मैत्रिणींसाठी ह्या साड्या एकदम छान आहेत आणि खूपच सुंदर अशा. त्यातला बघा हा कलर आहे येलो कलर, खूपच सुंदर असा येलो कलर आहे ह्या सेटमध्ये. काही काहींना डार्क कलर आवडत असतात, त्यासाठी हा येलो कलर खूपच सुंदर आहे. आणि त्यातला हा कलर आहे ब्लॅक कलर. ब्लॅक कलरवर व्हाईट फुलाची डिझाईन एकदम छान दिसते आहे. ज्यांना स्पेशली ब्लॅक कलर आवडत असेल त्या मैत्रिणींसाठी हा कलर खूपच छान आहे. या सेटमध्ये बघू शकता मैत्रिणींनो आपण, एकदम सॉफ्ट अशी साडी आहे ही. डेली यूजसाठी आपण ही साडी यूज करू शकतो. ही साडी बघू शकता आपण व्हिडिओमध्ये कसे सुंदर सुंदर कलर मी तुमच्यासमोर या कलेक्शनमध्ये आणलेले आहेत. ब्लॅक कलर, येलो कलर आणि हा एक कलर एक नवीनच आहे आणि dark blue colour, navy colour, गुलाबी कलर, मेहंदी कलर आणि लाईट ब्ल्यू कलर. बघू शकता मैत्रिणींनो आपण, खूपच छान अशा साड्या तुमच्यासाठी मी आज या कलेक्शनमध्ये घेऊन आलेले आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.